सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik Lok Sabha मतदारसंघात महायुतीकडून nashikच्या जागेवर महायुतीच्या घटक पक्षांकडून दावा केला जातोय. nashikची जागा ही शिंदेंच्या शिवसेनेला मिळणार अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र आता पुन्हा मंत्री भुजबळ यांनी उमेदवारी न लढवण्याच्या निर्णयानंतर राष्ट्रवादीला ही जागा मिळावी आणि छगन भुजबळ हेच उमेदवार असावे यासाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाने आज जिल्हा कार्यकारिणीची बैठक घेतली. या बैठकीमध्ये सर्वांमध्ये nashik Lok Sabha मतदारसंघाची जागा ही अजित पवार यांच्या राष्ट्रवादीलाच मिळावी आणि मंत्री छगन भुजबळ यांना उमेदवारी देण्यात यावी अशी आग्रही मागणी nashik राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली. या संदर्भात वरिष्ठांशी देखील चर्चा केली जाईल आणि त्यानंतर वरिष्ठांनी निर्णय घ्यावा अशी माहिती nashik शहराचे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या जिल्हाध्यक्षांनी दिली.
याबाबतचा निर्णय हा वरिष्ठ स्तरावरती आपल्याला माहिती की होत असतो. भुजबळ साहेब सुद्धा एक वरिष्ठ नेते आहेत, या पक्षाचे प्रमुख ते आहेत. ते आणि अजितदादा हे योग्य ते निर्णय घेतील. आम्ही त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचं काम त्या ठिकाणी करू.
nashik Lok Sabha मतदारसंघात राष्ट्रवादीकडून मंत्री छगन भुजबळ यांनी उमेदवारी करावी अशी सर्वानुमते इच्छा व्यक्त केली जाते. मात्र राष्ट्रवादीला nashik लोकसभेची जागा द्यावी आणि त्यानंतर महायुतीच्या नेत्यांनी इतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतील इच्छुकांचा देखील विचार करावा असे देखील मत यावेळी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले.
आज जी काही बैठक आज आयोजित केली, शहराध्यक्ष रंजन भाऊ असतील किंवा जिल्हा अध्यक्ष म्हणून मी असेल, आम्ही सर्व जे आपल्या nashik जिल्ह्यातले जे काही आमदार आहेत राष्ट्रवादीचे यांच्याशी सगळ्यांशी फोनवर संपर्क साधला आणि काल भुजबळ साहेबांची सुद्धा भेट घेतली. मी म्हटलं, भुजबळ साहेब, तुम्ही एकदम अचानक निर्णय घेतला, आमच्या पदाधिकाऱ्यापर्यंत कुठलाही निरोप किंवा विचारविनिमय न करताच तुम्ही हा निर्णय घेतला. तर भुजबळ साहेबांनी त्यांचे जो काही खेद आहे तो व्यक्त केला का माझ्यासारखा सिनियर नेता ज्यांना मी विधानसभेचे किंवा महापालिकेचे तिकीट वाटतो आणि मला जर 20 तारखेपर्यंत सुद्धा माझ्या उमेदवारी जाहीर होण्याची वाट बघावी लागत असेल तरी मला जमणार नाही म्हणून इतकं मी निर्णय घेऊन टाकला की मला नाही लोकसभा लढवायची म्हणून. अशापर्यंत साहेब बोलल्यानंतर मग आम्ही हा निर्णय घेतला. शहराध्यक्षांनी आम्ही चर्चा केली का भुजबळ साहेबांची जर एवढी भूमिका ठाम आहे तर आपण मग सगळे आमदार पदाधिकारी जिल्ह्यातले आहेत किंवा शहरातले आहेत त्यांना बोलून घेऊ आणि या जागेसाठी विचार विनिमय करू एवढ्यापर्यंत झाला.
शुभम मागं सरक.
आणि दुसरा मुद्दा असा आहे का अधिकारच हा राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवारीचा आहे. तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला माहिती आहे कोण कोण खासदार इथं होऊन गेले राष्ट्रवादीचे. अधिकार आणि जागा कॅल्क्युलेशन करताना तुम्ही एक विचार करा का 42 आमदार जर राष्ट्रवादीचे आहेत तर 42 आमदारांपैकी 6 विधानसभा एका खासदारकीच्या मतदारसंघात असतात. 42चा हिशोब केला तर 7 लोकसभा मतदारसंघ हे राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्रामध्ये सोडणं गरजेचं आहे. आणि त्या 7 जागेंपैकी nashik ही जागा अतिशय महत्वाची आहे. त्या दृष्टीने आम्ही सगळे पदाधिकाऱ्यांनी ही भूमिका घेतलेली आहे आणि तिन्ही आमदार कार्यरत आहेत. आमदारांची फार मोठी ताकद असते लोकसभेचा उमेदवार निवडून आणण्याकरता. आमच्या nashik तालुक्याचा आमच्या तालुका संघ असेल, कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, सेंट्रल गोदावरी बँक असेल, सहकारात nashik तालुक्यामध्ये पूर्ण प्रभाव हा राष्ट्रवादी काँग्रेस आहे. आणि सगळ्या त्या संस्था ही सगळी भौगोलिक परिस्थिती चांगली असताना मित्रपक्षांनी सुद्धा विचार करायला पाहिजे का राष्ट्रवादीचा जर उमेदवार दिला तर निश्चित ग्रामीण आणि शहर दोन्ही मिळून चांगल्या मताधिक्याने उमेदवार निवडून येऊ शकतो. पण हा निर्णय अंतिम जो आहे तो अजितदादा पवार साहेब असतील किंवा भुजबळ साहेब असतील किंवा तटकरे साहेब असतील यांच्या माध्यमातून होणं गरजेचं आहे. मी फडणवीस साहेबांनाही सुद्धा एक पत्र लिहिण्याचा प्रयत्न केला पण पोहोचलं नाही. का मी BJPच्या तिन्ही आमदारांची चर्चा केली का आपल्याला लोकसभेचा उमेदवार निवडून आणणं फार गरजेचं आहे. राहुल भाऊ तेच बोलले, हिरेताई सुद्धा तेच बोलल्या, मध्य nashikच्या ताई सुद्धा त्यांनी सुद्धा उल्लेख केला की फार महत्वाचं आहे.
तुम्ही आता वरिष्ठ नेत्यांना भेटणार आहात का?
मात्र मुंबईत महायुतीतील नेत्यांनी प्रत्यक्ष भेटण्यासाठी वेळ दिला तर मुंबईत जाऊन देखील भेट घेऊन nashik लोकसभेची जागा ही अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सोडण्याची मागणी आम्ही करू, असे शहराध्यक्ष रंजन ठाकरे यांनी सांगितले.
लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की nashik आणि ठाण्याच्या जागेचा अजून तिढा सुटलेला नाही. ज्यावेळेला निवडणूक सुरू झाली त्यावेळेला मुंबईमध्ये आणि पुण्यामध्ये आमच्या अनेक बैठका झाल्या. बैठकांमध्ये आम्ही मागणी केली एकमुखाने nashik जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने की nashik लोकसभेची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला असली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून त्या प्रकारच्या काही हालचाली आणि काही संकेतही आम्हाला मिळाले, काही उमेदवारी बाबतही भुजबळ साहेबांच्या संकेत आम्हाला मिळाले आणि आम्ही त्या दृष्टीने कामाला लागलेलो होतो. पण अद्यापही हा जागेचा तिढा सुटलेला नाही आणि त्यामुळे आम्ही आत्ताच्या या बैठकीमध्ये वरिष्ठांना या ठिकाणी विनंती करतोय की हा तिढा तातडीने सुटवा. उद्यापासून फॉर्म भरायला सुरू होणार आहे आणि nashikची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच मिळाली पाहिजे अशा प्रकारचा एकमुखी ठराव या ठिकाणी आजच्या या बैठकीमध्ये आम्ही केलेला आहे. उमेदवार पक्षश्रेष्ठी ठरवतील. आदरणीय अजितदादा, भुजबळ साहेब, प्रफुल्ल पटेल साहेब, तटकरे साहेब यांनी तो निर्णय घ्यावा आणि जो कोण उमेदवार राष्ट्रवादीच्या घड्याळावरती देईल तो निवडून आणण्याचा निश्चय आजच्या बैठकीमध्ये आम्ही या ठिकाणी केलेला आहे.
मात्र मंत्री छगन भुजबळ यांनी nashik लोकसभेतून उमेदवारी न करण्याचा निर्णय घेतल्यानंतर आता nashik लोकसभेची जागा ही अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सोडावी अशी भूमिका राष्ट्रवादीने घेतल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे महायुतीतील जागा वाटपाचा तिढा केव्हा सुटणार आणि nashikमधील महायुतीचा उमेदवार केव्हा जाहीर होणार हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. जागर जनस्थानसाठी अश्विनी राठोड, nashik.